नमस्कार सर्वांना. मागे मी सांगितलं होतं बघा तुम्हाला की आम्ही राणीला दवाखान्यात घेऊन चाललो, तर आम्ही राणीचं ऑपरेशन करून आणलं. राणी, ओ बेटा, काय झालं? राणीचं ऑपरेशन केलं आहे आणि हे तिला काय म्हणजे तिने चाटलं नाही पाहिजे ऑपरेशनला, म्हणून हे लावलेलं आहे. राणी इकडे ये बेटा. ती चाटते, ते जर काढलं तर चाटते. आज चौथा दिवस आहे तिचा ऑपरेशनचा. राणी, ओ बेटा, कुठे चालली तू? कुठे जायचं तुला? फिरते वगैरे सर्व, पण तरी दुखतच असेल ना. तसं तिला गोळ्या औषधं चालू आहे, मी दाखवते तुम्हाला. पाच ते सहा हजार खर्च आला मला. पण डॉक्टरनी सांगितलं तिला चाटू द्यायचं नाही, त्याच्यामुळे हे दिलं. हे म्हणजे मेडिकलमधनं घेतलं हे कॅप ही. <laughs> रिव्हर्स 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 चाललं बेटा, बाहेर जायला हे करते ती नुसतं. हे बघा दरवाजाकडे चालली आता, म्हणजे दरवाजा उघड आणि मला जाऊ दे, दरवाजा उघड आणि मला बाहेर जाऊ ना बेटा, तुझी तब्येत चांगली होऊ दे मग मी तुला पाठवेल. दोन तीन दिवस मी काही म्हणजे दाखवलं पण नाही आणि सांगितलं पण नाही, कारण मलाच इतकं टेन्शन येत होतं. तिला फक्त पाच दिवस लिक्विड द्यायचं आहे आता. मग मी सूप तयार करते आणि दादा ते बाहेर मेडिकलमधनं पण आणतो, ते सूपवरतीच चालू आहे सध्या. आणि पाच दिवसानंतर तिला थोडं थोडं सॉलिड चालू करा असं डॉक्टरांनी सांगितलं. काय बघते बेटा? बॉक्स बघते? तुझाच आहे हा बॉक्स. हे बघा, जेव्हा ऑपरेशन करायला घेऊन गेलो इतक्या मोठ्या बॉक्समध्ये खूप औषधं गोळा होत आहे. म्हणजे औषधं काय ते सीझरसाठी काय कशासाठी काय म्हणतात काय म्हणते त्याच्यासाठी लागलं. आणि इतके त्यांनी आम्हाला रिटर्न दिले, हे बॉक्स होते. हा बेटा, हे बघा, हे काहीतरी ऑइंटमेंट आहे, हे ऑपरेशनवरती लावायचं.
हे एक औषध आहे, हे थेंबांचं औषध आहे. हे थेंबांचं औषध आहे काहीतरी. हे हे वीस थेंब, हे वीस थेंब एकदाच द्यायचे, दिवसातनं एकदा. म्हणजे हे झालं ऑपरेशनवरती लावायचा मलम आणि ह्या गोळ्या. एक मला अँटीबायोटिक दिसतात आणि एक पेनकिलर आहे. ही अँटीबायोटिक दिसते मला. हे बघा, हे दूध नाही द्यायला सांगितलं त्यांनी, सूप. दादा ते लिक्विड आण रे, तू आणलं ते सकाळी आणलेलं लिक्विड आण बरं, तिला ते खायला आणलं ते. आणि ही आहे ना, ही ही पेन किलर दिसते. ही पेन किलर दिसते. हे बारीक करतो आम्ही आणि मग देतो. आणि हे बघा, हे लिक्विड फूड मिळतं त्यांचं. हे सूपमध्ये टाकून एक एक गोळी बारीक करून आम्ही तिला देतो. ह्या गोळी सकाळ संध्याकाळ आहेत. ह्या दोन गोळ्या, ह्या दोन गोळ्या सकाळ संध्याकाळ. आणि हा ड्रॉप, हा ड्रॉप दिवसातनं एकदाच. आणि हे ऑइंटमेंट लावायला खूप त्रास देते ती, कारण दुखत असेल ना तिचं. हां बेटा, अडकल्यासारखं होतं, दादाकडे बघते. इकडे बघ राणी, राणी.
राणी बाहेर जायचं, दादाला सांगते. नको बेटा थांब अजून. हे बघा, उडी नाही मारायला सांगितली तिला, पण ऐकेल तेव्हा ना. हे बघा खिडकीकडे चालली ती, खिडकीतनंच जाते ना सारखी खिडकी. आमचे दोन तीन दिवसापासून खिडक्या बंद आहे, बाहेर जाऊ दे. राणी कुठे जायचं? बाहेर जायचं बेटा, थांब थोड्या दिवस थांब, मग मी तुला सोडते. हिने तीन वर्षाची आहे राणी आणि दोन वर्षात तिने पाच सहादा पिल्लं दिली. मग शेवटी डॉक्टरांना फोन केला तर डॉक्टर म्हणे बरोबर आहे, नको तिला पण एवढा त्रास, जाऊ द्या, करून टाकलं. तर ती पण बिचारी मोकळी. कुठे जायचं बेटा, अंधार झाला, रात्री कुठं जायचं? बाहेर जायचं, इथून इथून बाहेर जायचं तुम्हाला, घरात नाही आवडत. रोज बाहेर जायची सवय आहे ना तिला, ती पण अटकली आहे. नको बेटा नको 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 रानू नको, नको नको राणी नको. चला मी हे औषधं गोळ्या पॅक करून ठेवते. आणि आमच्या राणीला पंधरा दिवसांनी डॉक्टरांनी बोलावलं आहे. मग पंधरा दिवसानंतर परत चेकअपला जायचं. आधी फोटो काढायचं त्या ऑपरेशनचा आणि डॉक्टरांना पाठवायचं आहे. मग ते सांगतील टाके काढायला यायचं की नाही यायचं. मग जर ते म्हटले की आणा तर जाऊ घेऊ, त्यावेळेस मी परत सांगेल तुम्हाला. कारण तिचं कसं आधी काहीतरी तिच्या प्लेटलेट्स ना वाढलेल्या होत्या, त्या कमी करायला औषध दिलं, ते दहा दिवस द्यायला सांगितलं. मग ते दहा दिवस दिल्यानंतर परत मग ब्लड टेस्ट केलं, मग ते व्यवस्थित झालेलं होतं. त्याच्यानंतर तिने दोन दिवसांनी ऑपरेशनला बोलावलं. काही नाही, आली संध्याकाळपर्यंत शुद्धीवर आली. मग शुद्धीवर म्हणजे शुद्धीवर होतीच, पण बॅलन्स जात होता, ती काही बसत नव्हती एका ठिकाणी, कारण तिला बसायची सवयच नाही आहे. नुसती हिंडफिरी आहे आमची राणी. ते बघा, उघड खिडकी जाऊ दे मला, उघड खिडकी जाऊ दे मला, असं तिचं आहे. ते बघा, आता ऑपरेशन काही दाखवत नाही मी. खाली पोटाच्या बाजूने तिची पट्टी त्याला लागलेली दोन तीन दिवसांनी पडली. तेव्हा व्हाईट व्हाईट थोडंसं दिसत असेल ना, तिथली केसं काढलेली आहे तिथे. ब्लड वगैरे काही नाही आहे टाक्यांना. आणि मी चिकन पायाचं जे सूप असतं ते पाय आणले स्वच्छ धुवून, त्याला थोडे थोडे ठेचून त्याचं कुकरमध्ये सूप काढलं आणि त्याच्यात हे थोडं म्हणजे हे जे दादानी आणलेलं आहे मेडिकल आपल्या कॅट फूड आणलेलं आहे ना, ते त्याच्यात थोडं मिक्स करायचं, म्हणजे तिथे सूप घेते आणि त्याच्यामध्ये गोळी टाकतो. मग असं झालं, इकडनं जाऊ की तिकडनं जाऊ का कुठून जाऊ, बस ह्या रूम ते रूम, तिच्या दोन्ही खिडक्या आहे ना, दोन्ही खिडक्याकडनं जाते ती. बाथरूमकडे गेली पाणी प्यायसाठी. पिता येतं ते लावलेलं जरी असलं ना, खाता पिता येतं त्याच्यातनं. चला गाईस, आपल्या राणीला लवकर बरं वाटू द्या, लवकर तिचे टाके निघू द्या, सुके निघू द्या आणि तिला बिचारीला तरी मी लवकर नाही सोडणार आहे. भीती वाटते मला, कारण मी पहिल्या मजल्यावर राहते आणि तिथनं ती खाली उडी मारते आणि त्याच्यानंतर अजून खाली आहे, असं तीन टप्प्यात ती उडी मारते, त्याच्यामुळे मला भीती वाटते. आता थोडा त्रास होईल, पण मग नेहमीसाठी ती बिचारी सुखी होऊन जाईल. जाऊ द्या, प्राण्यांचा तरी आशीर्वाद कोणी घ्यावं, कोणी घ्यावं तुमचा आशीर्वाद कोणी घ्यावं. आ किचनमधून इकडे काय नको बेटा, थांब थोडे दिवस, मग मी तुला नक्की सोडेल, मग कधीच अडवणार नाही. जशी आधी नव्हती अडवत ना, नाही, कारण पाचदा पिल्लं दिल्यानंतर ती पण खूप कमजोर झाली होती ना, त्याच्यामुळे त्याच्यामुळे मग आम्ही नको म्हटलं. आणि ते सूप वगैरे दिल्यामुळे कदाचित लवकर हे होऊन जाईल तिचं. आता इतक्या मोठ्या बॉक्समध्ये इतकी इतकी पूर्ण औषधं भरलेली होती हं. इतका बॉक्सच नेऊन दिला त्यांच्याकडे ऑपरेशनच्या आधी, आणि ऑपरेशन झाल्यावर इतकं त्यांनी आम्हाला रिटर्न केलं. थोडाफार फरक असतो शेवटी, माणूस काय आणि प्राणी काय. इतके रिटर्न दिले आम्हाला, मग आम्ही ते आहे आमच्या राणीच्या गोळ्या औषधं. आणि ही आमची रानूबाई. रुसली तू? ये ना बेटा इकडे, ये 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 राणी इकडे ये. पक्की रुसलेली आहे. थोड्या दिवसाचा त्रास आहे, नंतर मी सोडेल तिला बाहेर. थोडे दिवस बेटा. चला ओके बाय गाईज. करा आमच्या राणीसाठी सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.